लमानी, हा, लमानी लोकाचे पोरं लागायले। लमानी पोर लोकाचे पोरं लागायले। पण म केला जर मन गाडी बेटे फेक दिए, तो मांगड्या बोली कोनी। औंढा कने की काय दिली? आणि पच मराठान बोली। म केला तुम्ही लमानी लमानी काय करायले? लमानाचा पोरग सस्ता दिसू दे म केला, एक पठ्या आणतो. तुमचा मराठ्याचा पोरग 10, तुमच्यावर ससा आणणं होत नाही. तो तू काय केला? याडी तू कोठे ली? म केला मी हलवीराची. कोठे चालली याडी? म केला हिंगोलीला. कशाला चालली याडी? म केला माझ्या लेकाच्या घरी. कशाला चालली? कोण आहे तुझा लेक? म केला माझा लेक ते आहे. म्हणून तुला अशा गोष्टी यायला याडी केला. म केला तुला रस्त्यावर जर मग झोपून फेकून दिलं असतं म केला मला. औंढ्याजवळ आल्यावर तुम्हाला समज आली. हा. आपल्या सेवा भाया जितोच राज. पण बामण लोक, कलमी लोक आपणो राज ओ लेलदे छ. पण एक जण आपणो सेवा भाया सेवा छ.
महाराज की जय.
खरोखर लोक लाग जाय, तो मार नाम लीधो, मार नाम हीराबाई.
चालो, चालो भाईयो.